नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी व इतर शासन निर्णय 22 मोठे. चला पाहूया पहिला निर्णय. या ठिकाणी आपण पाहू शकता, काल मंत्रिमंडळामध्ये मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे. त्यातील आपण 22 निर्णय पाहणार आहोत. या ठिकाणी अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना थेट नियुक्ती देण्याच्या निर्णयात सुधारणा, जलसंपदा कर्मचाऱ्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी, श्रीरामपूर तालुक्यातील मौजे हरेगाव येथील शेती महामंडळाच्या जमिनी मूळ मालकांना परत करणार, दूध अनुदान योजना सुरू करणार. उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटरमागे 7 रुपयाचे अनुदान. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण जाहीर. आता पुढे पाहूया. हरित हायड्रोजन धोरणात अँकर युनिटची पारदर्शकपणे निवड करणार. ST महामंडळाच्या जमिनी BOT तत्वावर विकसित करणार. 7 वर्षाचा भाडेपट्टा करार. ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ, राजपूत समाजासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ. राज्यातील 14 ITI संस्थांचे नामकरण. छत्रपती संभाजीनगर, नागपूर येथील विधी विद्यापीठांना 7 कोटी रुपये या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तर करदात्याचे हित लक्षात घेऊन GST अधिनियमात सुधारणा. यवतमाळ, जळगाव जिल्ह्यातील सूतगिरणींना थकबाकी परतफेडीसाठी हप्ते. क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यांना सुसज्ज क्रीडा सुविधा उभारण्यासाठी वांद्रेतला भूखंड. ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी पदांचे एकत्रीकरण करून ग्रामपंचायत अधिकारी पद. राज्यातील सरपंच, उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ. मुंबई उच्च न्यायालयाच्या वांद्रेतील या ठिकाणी नव्या संकुलाचे बांधकाम राज्याचा महत्त्वपूर्ण प्रकल्प या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर लोहगाव विमानतळाचे नाव जगद्गुरू संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, पुणे असे करण्याचा निर्णय. बालगृह निरीक्षणगृहातील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना. शिक्षकांना वरिष्ठ निवड श्रेणी. धान उत्पादकांना दिलासा. आता प्रति क्विंटल मागे या ठिकाणी शेतकऱ्यांना 40 रुपये अतिरिक्त भरडाई दर. कुणबीच्या 3 पोटजातीचा इतर मागासवर्ग यादीमध्ये समावेश. जुन्नर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय. शिरूर ते छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड द्रुतगती मार्ग 1486 कोटीचा प्रकल्प जाहीर. तर अशा प्रकारे काल मंत्रिमंडळामध्ये महत्त्वपूर्ण शासन निर्णय झालेले आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला शेअर व सबस्क्राईब करा.